दिलेलं चांदीचा आहे.
काय आहे ते? माहित आहे का बौद्ध धर्मामध्ये हे चालत नाही आहे?
हो.
मग कस का बरं टाकलं?
नाही, ते माझ्या मित्रानं मला बर्थडेला गिफ्ट दिलं होतं.
मित्रांनो जर म्हटलं का तुम्ही बौद्ध धर्म सोडून द्या, दुसऱ्या धर्मात जाता, जाशील का तू बौद्ध धर्म सोडून?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही ना. मग मित्रांना सांगितलं हे काढतं काय मग तू?
हो, मी काढू शकतो ना.
हा? कारण बौद्ध धर्मामध्ये आपले धागे दोरे बाबासाहेबांनी आधीच सांगितलं आहे आपल्या समाजाला की तुम्ही आता या अंधश्रद्धेमधून बाहेर निघा.
हो.
आपण अंधश्रद्धेमधून बाहेर निघालो पाहिजे.
हो.
तर तू धागा काढ आता, हा आत्ताच काढ.
हो.
म्हणजे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो, हे बघू शकता, याला म्हणतात खरं परिवर्तन. कारण हा जो मित्र आहे आपला धागा तोडत आहे आणि याच्यानंतर तू कधीच घालणार नाही. हे बघ आपल्या दाताना तोडतोय, याला म्हणतात ना खरं हे परिवर्तन झालं पाहिजे समाजामध्ये आपल्या. कारण जे काही पूर्वी अंधश्रद्धामध्ये धागे दोरे गंडे अंधश्रद्धा ह्या ज्या होत आहेत ते आपल्याला संपवायचे आहे आणि त्या संपणार कशा, या या माध्यमातून संपणार आहे. या मित्राला कदाचित त्याच्या मित्राचं मन राखून घ्यायसाठी होतं, पण आमचा धम्म महत्वाचा आहे आम्हाला. आणि आमचा धम्म सांग, हा हे दाखव आता, हे काढलं, हे दाखव आता, हे हे दाखव. आणि आता तू सांग का मी ह्या धागा याच्यानंतर मी आयुष्यात माझ्या कधी घालणार नाही, सोडून दे.
मी आयुष्यात
पण आजपासून हे तू सांग, मी धागे दोरे गंडे अंधविश्वासात राहणार नाही म्हणून सगळ्यांना सांग.
मी धागे दोरे अंधविश्वासात राहणार नाही. कदाचित कुणी पण मला असं दिलं तरी पण मी घालणार नाही.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. एकोणसत्तरव्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या सर्व तमाम बांधवांना, बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मी सध्या चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर आहो आणि आज सोळा ऑक्टोबर दिवस आहे आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माची पाच लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. त्यानंतर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला याच चंद्रपूरच्या नगरीमध्ये येऊन याही ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. आज खूप एक महत्त्वाचा दिवस आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठी आणि या दीक्षाभूमीवरून जो आहे आज लाखो अनुयायी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणार आहे. मी सध्या तुम्हाला दृश्य दाखवत नाहीये. ह्या हे मैदान आहे, दीक्षाभूमीचं मैदान आहे. या ठिकाणी आता कार्यक्रम होणार आहे. सगळा हा दृश्य जे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये लोक येतील आणि हे दीक्षा भूमी आहे. याच ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. या ठिकाणी बुद्धाची अशी एक मूर्ती लावण्यात आलेली आहे. हा प्रवेशद्वार आहे द्वार आहे, इथून लोक जातील आणि बुद्धाला वंदन करतील. मी तुम्हाला आतमधला दृश्य दाखवत आहे, बुद्धाच्या मूर्तीचं दृश्य हे बघा किती सुंदर असं बुद्ध मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि इथेच जे आहे आज धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवस साजरा करणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाखो लोक जे आहे ते आज वंदन करणार. पुन्हा मी तुम्हाला दुसरीकडे घेऊन जातो. या साईडला दिसते ते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आहे. आणि आता जे मैदान तुम्हाला हे खाली दिसतात ना, काही वेळात जे आहे हे पूर्ण मैदान जे आहे खचाखच असं भरलेलं दिसेल. या ठिकाणी पुन्हा मी तुम्हाला एक हे दाखवतो आहे. भीमसैनिक या ठिकाणी चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर जय भीम जय भीम येताना दिसत आहे. हे सगळे स्टॉल लागलेले आहे, बुद्ध मूर्तीचे स्टॉल आहे, पुस्तकाचे पण आहे. आणि विशेष म्हणजे दीक्षाभूमी नागपूर असो की दीक्षाभूमी चंद्रपूर असो, सगळ्यात जास्त जे आहे इथे जे आहे साहित्याची विक्री केल्या जाते. साहित्य हे तुम्हाला मी साहित्याचं हे सुद्धा दाखवत आहो. सध्या स्टॉल लागलेले आहे आणि पूर्ण मी दृश्य या ठिकाणी दाखवतो आहे, स्टॉलचं पण आहे. आणि असा हा जो जवळपास परिसर जो आहे मोठ्या प्रमाणात असा व्यापलेला आहे. आणि ते सुरई ससाई जे आहे नागपूरमध्ये चंद्रपूरमध्ये आलेले आहे आणि खास सुरई ससाईंजीसाठी जे आहे इथून एक रथ बनवण्यात आलेला आहे. तो रथ मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि या रथावरून जे आहे म्हणते सुरई ससाई जे आहे रॅली काढणार आहेत आणि संपूर्ण जे आहे शहराला परिक्रमा करून जे आहे ते या ठिकाणी येतील आणि धम्मचक्र प्रवर्तन अनुप्रवर्तन दिवस जो आहे साजरा करतील. मी तुम्हाला दृश्य दाखवतो, हे बघू शकता तुम्ही रथ या ठिकाणी खूप असा फुलांनी सजवलेला रथ आहे हा. चारी बाजूने मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, बघू शकता हा रथ सुंदर असा. आणि या रथावरून जे आहे म्हणते सुरई ससाई जे आहे रथावर विराजमान होतील आणि संपूर्ण शहराची परिक्रमा करून जे आहे दीक्षाभूमीवर येतील. आणि या दीक्षाभूमीवर जे आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती तो दिवस जो आहे आज या ठिकाणी साजरा होणार आहे. मोठा उत्साहाचा दिवस आहे. बौद्ध धर्मासाठी जो आहे हा एक पवित्र दिवस असा मानला जातो, तर खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी हे जे कॉलेज आहे हे आंबेडकर महाविद्यालय आहे. या कॉलेजमध्ये जे आहे संपूर्ण जे शिक्षक वर्ग सुद्धा राहतात इथे. गोटेकर साहेब आहे नाही, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा आपण एकंदरीतच आपण बघू शकता उपासक सुद्धा येत आहे या ठिकाणी. उपासकांची गर्दी आता धीरे धीरे वाढत आहे. कोणी बघू शकता. या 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 तुमचे पण फोटो घेतो आम्ही, बिलकुल टीव्हीवर येईल.
टीव्हीवर येते का?
काय सांगाल आज चंद्रपूरसाठी खूप महत्वाचा दिवस आहे. या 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 असं या. चंद्रपूरसाठी आज खूप महत्वाचा दिवस आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी इथं सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. काय सांगाल या दिवसावर?
हो, बाबासाहेबांना सर्वांना स्वाभिमान शिकवला.
बिलकुल.
हा, कसं जगाचं पहिले कुत्र्या मात्र मांजरासारखे लोक जगत होते, आणि आज आपण पाहतो त्याची परिस्थिती माणसाला नव्हती.
हम्म. म्हणजे कुत्र्या मांजरांना किंमत होती, पण आमच्या माणसांना किंमत नव्हती.
हो, आज पाहतो लोक कलेक्टर झालेले आहे, डी एस पी झालेले आहे, पायलट झालेले आहे, खूप विकास केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
अशाच प्रकारे जर संविधानाचा फायदा झाला तर अजून बरेचसे लोकांच्या सुधारणा व्हायच्या आहे, त्याच्या सुधारणा होतील असं मला वाटतं.
हम्म, हम्म, बिलकुल. हम्म. पण सर, त्या तो काळ जो होता आमचा आमचा समाज निरक्षर होता, पण आमचा समाज संघटित होता.
हो,
बाबासाहेबांनी जर एक हाक दिली तर संपूर्ण समाज एका ठिकाणी येत होता.
हा,
आता आमचा समाज शिकला आहे, तुम्ही सांगितलं डॉक्टर झाले, कलेक्टर झाले, I S I P S अधिकारी झाले, पण समाज आता असंघटित आहे.
हो.
राजकीय आपलं कुठंतरी अस्तित्व आहे ते खतम झालेलं आहे.
अनेक पक्षाशी संघटित झाले, त्याच्यामुळे विखुरलेले आहे ते.
त्याच्यासाठी काय संदेश राहील तुमच्याकडून सर?
त्याच्यासाठी संदेश सर्वांनी एकत्र यावं, आपला पक्ष स्थापन करावं एकच, नाही तर एकच करावं.
पक्ष भरपूर आहे आपल्या याचे.
सर्वांनी जे राजकीय नेते आहे, राजकीय नेते आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे.
हा ये हा काकू या या तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय सांगाल? हा संदेश खूप महत्वाचा आहे, कारण जो बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सत्तेची चाबी घ्या हातात, जेव्हा तुमच्या हातात सत्तेची चाबी राहील तेव्हा आपण समाजासाठी काय करू शकू.
मी काय हा
सत्तेची चाबी नाही आहे, सत्तेची चाबी घेण्यासाठी काय केलं करायला पाहिजे?
हम्म. सत्तेची चाबी घ्यायसाठी सगळ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. आणि जे म- आधी आपला काळ म्हणजे थोडा वेगळा होता, मुलांना वगैरे काही कळत नव्हतं.
बिलकुल
आता आई वडील कसं आपला खर्च कमी करतात, मुलांना शिकवतात आणि या पिढीला आता पुढे जायसाठी त्यांना नोकऱ्या आहे ते सगळ्या सुविधा वगैरे.
नाही. आपली ज्या आपल्या ज्या म्हणजे आंबेडकरी मुवमेंटच्या पक्षामध्ये जे गटतट निर्माण झालेले आहे ते एकत्र येण्यासाठी काय संदेश द्याल त्यांना या चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरून?
हम्म.
वैर भाव सोडून म्हणा एकत्र या.
हा, वैर भाव सगळं सोडून सगळ्यांनी एकत्र यायचं. लोकांना सगळ्यांना हे अं, प्रत्येकाने आपापली प्रतिज्ञा हे मिळून सगळ्यांनी सगळं एकत्र यायला पाहिजे आणि ते कार्य पुढे बाबासाहेबांनी केलं.
प्रत्येकाने आपापली प्रतिष्ठा जपू नये, सर्व प्रतिष्ठा सोडून एकत्र यायचं आणि एकाने कार्य करायचं.
हा एक खूप महत्वाचा संदेश जो आहे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरून ही, ही उपासक उपासिका देत आहे. आता नेत्यांनी सुद्धा एकत्र येऊन जे आहे सत्तेमध्ये आपण कसे जाऊ याची एक नियोजनबद्ध आखणी करायला पाहिजे आणि सगळे जे नेते आहे, संघटना आहे, एकत्रित येऊन राजकीय आपलं बळ मोठं केलं पाहिजे असंच यांचं म्हणणं आहे.
हा, करायला हा, त्यांनी
धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आणि तेव्हाच आपला समाज पूर्ण पुढे जाईल.
बिलकुल, तेव्हाच आपला समाज जो आहे हा पुढे जाईल असं म्हणणं आहे. तर नक्कीच या महत्वाच्या गोष्टीकडे जे आहे आमच्या नेत्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण आमच्या समाजाची मागणी आहे की तुम्ही आता एकत्र होऊन राजकीय सत्तेमध्ये जा आणि सत्तेची चाबी घ्या, असं आमच्या एकंदरीतच या महिलांचं सुद्धा आणि उपासक उपासिकांचं मत आहे. या ठिकाणी सुद्धा आता एक कार्यक्रम होईल या ठिकाणी, पण मात्र मी तुम्हाला दृश्य दाखवतो. पूर्ण खेड्यापाड्यातून ज्या महिला आलेल्या आहे ह्या महिला बघू शकता आपण, गाठोडे गिठोडे घेऊन आले. कुठून आले आहात?
हो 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 तेलंगणाहून आल्या का? कोण कोण आले आहेत तेलंगणावरून बघू द्या. आता ह्या सगळ्या महिला म्हणते तेलंगण. मराठी येते तुम्हाला? तेलंगणाची आणि मराठी भाषा येते का? हो का, बरं ठीक आहे, थांब बोलूया आपण. ह्या सगळ्या तेलंगणाच्या महिला आहेत पण मराठी येते. काय आहे आज इथे? इथे काय आहे आज?
प्रोग्राम आहे बाबासाहेबाचा कार्य आहे.
काय होतं? बाबासाहेबांनी काय केलं होतं?
लई शान केलं, उपकार केलं,
हम्म आपल्यावर उपकार केले आहे.
Hello hello
आपल्यावर उपकार केलं.
hello mic testing, hello one two three four, hello hello hello, चालू आहे का?
Babasaheb जन्मला नसता तर आम्हाला किती आमच्या दशा झाल्या असत्या.
हॅलो,
अच्छा, दशा झाल्या असत्या.
हा,
तेलंगणावरून कोणतं गाव आहे?
कागजनगर.
अच्छा, कागज नगरचे आहे.
एक सूचना आहे, गेट.
हा.
तुम्ही तुम्ही काय सांगाल ताई? तुम्ही काय सांगा, तेलंगणावरून आले आहे,
आम्ही काय सांगतो,
बाबासाहेबांनी काय केलं तुमच्यासाठी?
बाबासाहेबांना आम्हावर खूप उपकार केलं.
हा हा
आमचे मा पिता जन्म दिले, पण ते आम्हाला जन्मच दिले, पण बाबासाहेब
हॅलो हॅलो, हां ठीक,
ए ये बाबासाहेबांनी पुनर्जन्म दिला आहे आम्हाला समाजात बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन.
आम्हाला खूप दाखवलं, पुनर्जन्म दिला, दि
आज इथे बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली.
हां एक सूचना आहे, गेट नंबर तीन वरती M H three four C G four one one
बौद्ध धर्माची दीक्षा दिली. म्हणूनच आम्ही ह्या कपड्या लत्यावर खाण्यावर आम्ही फिरलो, आम्हाला मिळलं मान.
तुम्ही बौद्धच आहे ना?
zero G
बौद्धच आहे का आणखी कोण्या धर्माचे आहे?
हो हो, बौद्ध बौद्ध बौद्ध
एकेचाळीस दहा ही गाडी
पण पहिले कोण्या धर्माचे होते?
नाही, पहिल्यापासून बौद्ध.
उभी आहे. त्या ज्यांची कुणाची असेल त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणून हलवावी.
पहिलेपासून बौद्ध. चला चला ठीक आहे. नक्कीच बाबा बाबासाहेबांनी पुनर्जन्म दिला आहे, बरोबर आहे. म्हणजे एकोणीसशे छप्पनच्या नंतर जे आम- आमचा हा पुनर्जन्मच आहे म्हणून त्या आजीने सांगितलं.
सूचना आहे की गेटवरती एम एच चौतीस सी जी एकेचाळीस दहा ही गाडी ठेवलेली आहे, ज्यांची कुणाची असेल त्या ठिकाणून त्यांनी.
सगळं हे जे तेलंगणावरून आलेल्या महिला आहे. मी पुन्हा तुम्हाला अ, आणखीनही काही महिलांसोबत मी अ, भेट करून देतो. हे दृश्य हे बघू शकता, सगळ्या महिला ज्या गाठोडे गिटोडे घेऊन आलेल्या आहे. हा, आणि हा जो आता जो खाल हा खाली तुम्हाला जो पेंडाल दिसतो ना, काही वेळातच हा खूप भरलेला दिसणार आहे. आजी आजी बघून घ्या, हे बघू शकता, हे सगळं दृश्य मी तुम्हाला दाखवतो, काही वेळातच भरून जाणार आहे. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघत असाल ना तर चॅनलला मात्र तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण जे हे कव्हरेज आहे आम्ही आमच्या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही नक्कीच डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि धम्मदान करण्यास विसरू नका, कारण तुमच्या धम्मदानानं आमचं हे ते बघू शकता, आपला सिपाही बघू शकता. जय भीम, जय भीम. हो जाओ, खडे हो जाओ, हो जाओ. ये सिपाही है, ये है भीम सैनिक. कहाँ से आहे, कुठून आले?
वरोडा, राजुरा, महाराष्ट्र.
अच्छा, राजुरा. काय आज काय आहे इथे?
आज इथं बाबासाहेबाचा कार्यक्रम आहे, सोळा ऑक्टोबर.
काय घेत?
धम्मचक्र धम्मचक्र परिवर्तन धम्मचक्र परिवर्तन.
सोळा ऑक्टोबर हा धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे.
हो.
आज सोडून द्या माईक.
काय गावात काय करता?
गावामध्ये मी आपला धंदा करतो, बांगड्या वगैरे विकतो.
बरोबर. हे गळ्यात काय टाकलंय?
हे गड्यात म्हणलं
काळा आहे काय आहे हे?
हे असंच म्हणलं तर लॉकेट आहे, मित्रांनी दिलेलं, चांदीचं आहे.
काय आहे ते? माहित आहे का बौद्ध धर्मामध्ये हे चालत नाहीये, मग कस का बरं टाकलं?
हो, नाही ते माझ्या मित्रानं म्हणलं तर बर्थडेला गिफ्ट दिलं होतं.
मित्रांना जर म्हटलं का तुम्ही बौद्ध धर्म सोडून द्या, दुसऱ्या धर्मात जाता, जाशील का तू बौद्ध धर्म सोडून?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही ना. मग मित्रांना सांगितलं हे काढतं काय मग तू?
हो, मी काढू शकतो ना.
हा, कारण बौद्ध धर्मामध्ये आपले धागे दोरे बाबासाहेबांनी आधीच सांगितलं आहे आपल्या समाजाला की तुम्ही आता या अंधश्रद्धेमधून बाहेर निघा.
हो
आपण अंधश्रद्धेमधून बाहेर निघालो पाहिजे.
हो
तर तू धागा काढ आता, हा आत्ताच काढ.
हो
म्हणजे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो, हे बघू शकता, याला म्हणतात खरं परिवर्तन. कारण हा जो मित्र आहे आपला धागा तोडत आहे आणि याच्यानंतर तू कधीच घालणार नाही.
हो.
हे बघ आपल्या दाताना तोडतोय, याला म्हणतात ना खरं हे परिवर्तन झालं पाहिजे समाजामध्ये आपल्या. कारण जे काही पूर्वी अंधश्रद्धामध्ये धागे दोरे गंडे अंधश्रद्धा ह्या ज्या होत आहेत ते आपल्याला संपवायचे आहे आणि त्या संपणार कशा, या या माध्यमातून संपणार आहे. या मित्राला कदाचित त्याच्या मित्राचं मन राखून घ्यायसाठी होतं, पण आमचा धम्म महत्वाचा आहे आम्हाला. आणि आमचा धम्म सांग, हा हे दाखव आता, हे काढलं, हे दाखव आता, हे हे दाखव. आणि आता तू सांग का मी ह्या धागा याच्यानंतर मी आयुष्यात माझ्या कधी घालणार नाही, सोडून दे.
मी आयुष्यात कधी घालणार पण आता मी सांगणार नाही, कारण की नाही का तो अगर म्हटला फ्रेंडशिप तुटू शकते म्हणून.
नाही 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 नाही, हे अंधश्रद्धेत तू कधी जाऊ नको. तुझा कोणी बालबाका करू शकणार नाही तू हे फेकून जरी दिलं तरी. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी असे अनेक देवधर्म फेकून दिले, समाजाने फेकून दिले, मनावर त्याचा परिणाम करून घ्यायचा नाही, काही तुला होणार नाही.
हा त्याला वापस करून टाकते, हा त्याला वापस करून टाकते.
हा, त्याला वापस करून देशील तू.
आपल्या चॅनलचं नाव
डब्ल्यू एच न्यूज आहे माझं चॅनलचं नाव.
डब्ल्यू एस न्यूज.
हा हा तुझा व्हिडिओ जो आहे म्हणजे भरपूर लोक बघतील हा तुझा व्हिडिओ, कारण हे तुझं एक परिवर्तन आहे.
हो,
तुझ्या मनात काही राहील का हे काढलं तर तू?
नाही नाही,
हे आहे, हे महत्वाचं आहे. हे बघा, हे हे बाबासाहेबाला छातीवर ठेवायचं, डोक्यात ठेवायचं, जसा निळा दुपट्टा बांधतो तो, हे हे महत्वाचं आपल्यासाठी, धम्मासाठी.
हाव.
नाव काय तुझं मित्रा?
विशाल शैलेश वानखेडे.
वानखेडे. तू आपण कट्टर आहे जय भीम आहे ना?
हाव, ते आमच्याकडले सात.
तुमच्याकडलेच आहे का, गावाकडलेच आहे का?
हो, पेलोरा.
पण आजपासून हे तू सांग, मी धागे दोरे गंडे अंधविश्वासात राहणार नाही म्हणून सगळ्यांना सांग.
मी धागे दोरे अंधविश्वासात राहणार नाही, कदाचित कुणी पण मला असं दिलं तरी पण मी घालणार नाही.
बिलकुल, वा वा, शाबास शाबास. या मित्राला मी सलाम करतोय, त्यांनी मला कबूल केला डब्ल्यू एच न्यूज वर की मी यानंतर धागे दोरे गंडे हे मी कधी बांधणार नाही आणि कोणी दिले तरी मी ते स्वीकार नाही. आजपासून बौद्ध धम्मामध्ये मी धम्माच्या नियमानुसार वागणार.
हाव,
बोल.
मी बौद्ध धर्माच्या नियमानुसार वागतो.
धम्मानुसार. चला, जय भीम मित्रा, तुला एक आमच्या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून एक परिवर्तन छोटस का होईना पण केलं, त्या मित्रावर परिणाम होईल. तर
मी म्हटलं तर पहिलं पण नाही का असं काढायचा प्रयत्न केला होता, पण मला असं दाखवायचं होतं कारण की ही एक अंधश्रद्धा आहे. या धाग्या दोऱ्यात काही नाही आहे, मानव त्याचा कल्याणामध्ये आहे.
हा राईट, काही नाही आहे.
अगर तुमच्यामध्ये रूह आहे, स्वच्छती सत्याचा काही तुमच्यामध्ये लढा आहे तर तुम्ही करा.
क्या बात,
नाही ही घालल्यानं काही होणार नाही, कुणी दिल्यानं काही होणार, परिवारात कुणी दिलं असेल तरी, कोणत्या गुरुनं काही दिलं असेल तर नाही होत. तुमच्यामध्ये चांगले विचार आहे बाबासाहेबासारखे, तर तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आपल्या जनतेच्या हक्काच्या विरुद्धासाठी लढाई करा. बस एकच मी सांगतो. अरे धागा दोरा घालणं तुम्ही घालता, टाइमपास असेल घाला, तुमच्या इच्छा असेल घाला, आता घालायचं असेल घाला, तुम त्याच्याने तुमचं भविष्य नाही.
घालूच नको म्हणा आता, त्याच्यात तुमचं भविष्य नाही आहे.
बरं जाऊ द्या, सरांना सांगितलं तसं बोलतो.
बाबासाहेबांच्या विचारात आपलं भविष्य आहे. बाबासाहेबांच्या पुस्तकं वाचा.
हो, बाबासाहेबाच्या विचारात भविष्य आहे, पण आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही ना, आपण दुसरे कामं करून बसतो.
बरोबर, आता तू करणार नाही ना?
मी नाही.
बिलकुल. तर या मित्रांचं खरं खरं आता मी अभिनंदन करतो या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून. आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघत असेल तर नक्की कमेंट करा, या मित्रासाठी कमेंट करा, कारण त्यांनी त्याच्या गळ्यामधला जो काळा धागा होता आणि ते ताईत होतं ते काढून ठेवलेलं आहे त्यांनी. आणि याच्यानंतर आता मी घालणार नाही, म्हणून त्या मित्रासाठी तुम्ही जय भीम करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट लिहा या मित्रासाठी. आणि डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धम्मदान सुद्धा करा. जय भीम, नमो बुद्धाय.